राज्य सरकारने शेतीच्या पाणीपट्टीत दहा पटीने दरवाढ केली असून कृषी पंपांना जलमापक यंत्र, पाणीमीटर बसविले जाणार आहेत. हे निर्णय तातडीने मागे न घेतल्यास मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना पंचगंगा आणि कृष्णेच्या पाण्याची आंघोळ घालणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक raju shetty यांनी दिला. शिरोली येथे maharashtra राज्य इरिगेशन फेडरेशनच्या वतीने kolhapur, सांगली व सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जुलमी वाढीव पाणीपट्टी विरोधात पुणे बेंगलोर महामार्ग रास्ता रोको आंदोलन छेडले होते. यावेळी त्यांनी इशारा दिला. आंदोलनस्थळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी अभिजित मेहत्रे यांनी जलसंपदा विभागाचे पत्र घेऊन सरकारने याबाबत सहा जून रोजी बैठकीचे लेखी आश्वासन दिले. यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेऊन सहा तारखेनंतर पुढील आंदोलनाची दिशा जाहीर करण्याचे ठरले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.